तात्काळ सचिन कांबळे नावाच्या तालुका कृषी अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे. स्वाभिमानी शेतकरी संघटना या गोष्टीचा तीव्र निषेध करते. शेतकऱ्याच्या हिताचं म्हणता, बरोबर निवडणुका आल्या की शेतकऱ्याला तुम्ही आश्वासन देता पाहिजे, पण छत्रपती शिवाजी महाराजच्या काळात महाराजांनी लष्कराला आदेश दिले होते.
बंद कर, बंद कर, बंद कर.
पहिला व्हिडिओ, हा व्हिडिओ वाशिम जिल्ह्यातील मंगळूरपीर तालुक्यातील आहे. सचिन कांबळे नावाच्या तालुका कृषी अधिकाऱ्यानं ऋषिकेश पवार नावाच्या शेतकऱ्याला अमानुषपणे मारहाण केली व गलिच्छ भाषेत शिवीगाळ केला. या गोष्टीचा स्वाभिमानी शेतकरी संघटना जाहीर निषेध करते. फडणवीस साहेब, हे राज्य शेतकऱ्याचं म्हणता, शेतकऱ्याच्या हिताचं म्हणता, शेतकऱ्याची मतं पाहिजे तुम्हाला. बरोबर निवडणुका आल्या की शेतकऱ्याला तुम्ही आश्वासन देतात, पण अशा प्रकारे तुमचे अधिकारी शेतकऱ्याला जर कधी मारणार असतील तर स्वाभिमानी शेतकरी संघटना शांत बसणार नाही. तात्काळ सचिन कांबळे नावाच्या तालुका कृषी अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजच्या काळात महाराजांनी लष्कराला आदेश दिले होते, शेतकऱ्याची जमीन वाचवा, शेतकरी वाचवा. एकाही गोष्टीला शेतकऱ्याच्या धक्का लागता कामा नये. तुमचं राज्य नेमकं कुणाचं आहे हा आमचा तुम्हाला सवाल आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना या गोष्टीचा तीव्र निषेध करते. सचिन कांबळे नावाचा तालुका कृषी अधिकारी जर कधी बडतर्फ झाला नाही तर महाराष्ट्रातली स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करेल असा ठाम इशारा देतो तुम्हाला. धन्यवाद.